अवघ्या 5 तासात पिंपळगाव पोलिसांनी चार आरोपींच्या आवळल्या मुसक्या. 31 जानेवारी 2025 रोजी आशुतोष पंडित वाघ, राहणार पिंपळस रामाचे यांनी त्याचा मित्र शुभम याच्या अकाउंटवरून इंडसइंड बँकेतून 3,50,000 रुपये रक्कम काढली होती. शुभम भराडे, आशुतोष वाघ व त्याचा मित्र निफाड येथील बँकेच्या बाहेर रक्कम घेऊन चर्चा करीत उभे होते. त्यातील एकाने त्या रकमेचा फोटो काढला होता व फिर्यादी आशुतोष पंडित वाघ हा निफाड येथून पिंपळगावकडे मोटारसायकलीवरून निघाला. त्यावेळी शुभम भराडे याने आरोपी लखन पवार व तुषार आंबेकर यांना टीप दिली की आशुतोष हा मोटारसायकलने पिंपळगावकडे जात आहे. त्यावरून लखन पवार व तुषार आंबेकर यांनी कुंदेवाडी येथून पाठलाग करून लोणवाडीजवळ हॉटेल संदीप ड्रीमजवळ आरोपीने गाडी आडवी लावून त्याला थांबवले व त्याला विचारले की माझ्या बहिणीचे का नाव घेतले होते. त्यास दोघे आरोपींनी लाथाबुक्क्याने मारून त्याच्या हँडलला अडकवलेली काळी बॅग व तिच्यामधील रक्कम घेऊन पळ काढला होता. सदरची घटनेची माहिती फिर्यादीने दिल्यावरून त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी सदर घटनेची दखल घेत तात्काळ घटनास्थळी भेट दिली आणि सदर घटनेच्या अनुषंगाने त्यांनी पिंपळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांना सूचना दिल्या व योग्य त्या मार्गदर्शनावरून पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र जाधव, पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र कोल्हे, किरण गांगुर्डे, पोलीस अंमलदार विकास वाळुंज, नितीन गाडवे, प्रशांत उगले असे निफाड येथे इंडसइंड बँक येथे जाऊन CCTV check केली असता त्या CCTV कॅमेऱ्यात फिर्यादी व आरोपी 10 मिनिट गप्पा मारत असल्याचे फुटेज बघितले. त्यावरून त्यात घटनेच्या वेळी आरोपी यश गांगुर्डे याला वारंवार कॉल केल्याचे त्याच्या मोबाईलवरून कळून आले. यावरून शुभम भराडे व यश गांगुर्डे यांना पोलिसांनी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी लखन पवार व तुषार आंबेकर यांचे नाव सांगितले. त्यावरून पोलिसांनी दावचवाडी ग्रामपंचायत कार्यालय येथील CCTV check केले. त्यावरून आरोपी लखन पवार व तुषार आंबेकर हे पिंपळगावकडे येत असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून तपासाचे सूत्रे फिरवत चारही आरोपींकडून मोटारसायकलसह 4,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत करण्यात आला असून पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात 309(6), 126(2), 115(2) तसेच 352(3)(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपींची 3 दिवस पोलीस कोठडी घेऊन पुढील तपास पिंपळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करीत आहेत. NEWS POINT Marathi, Nashik.